नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण tait_2025 म्हणजेच शिक्षक_अभियोग्यता_व_बुद्धीमत्ता_चाचणी यामधील आपल्याला शैक्षणिक मानसशास्त्र म्हणजेच शैक्षणिक व्यवस्थापन याच्यावरती आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. तर त्याच्यामधील आपण या ठिकाणी 100 प्रश्न या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी सर्वांनी हा जो व्हिडिओ आहे हा अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मग या ठिकाणी बघूया. पहा, पहिला प्रश्न या ठिकाणी आहे, शैक्षणिक व्यवस्थापन म्हणजे काय? तर शैक्षणिक व्यवस्थापन म्हणजे शैक्षणिक उद्दिष्टे साध्य करण्यासाठी शाळा किंवा शैक्षणिक संस्थेच्या सर्व घटकाचे नियोजन, आयोजन, मार्गदर्शन व नियंत्रण करण्याची प्रक्रिया. व्यवस्थापनाचे मुख्य कार्य काय? तर व्यवस्थापनाचे मुख्य कार्य नियोजन, आयोजन, मार्गदर्शन आणि समन्वय नियंत्रण हे आहे. ओके, बघा व्यवस्थापनाचे मुख्य कार्य. त्यानंतर व्यवस्थापनामध्ये पॉसपोर्ट या संकल्पनेचा अर्थ काय? तर planning, organisation, staffing, directing, coordinating आणि रिपोर्टिंग, बजेटिंग. ओके, शाळा प्रमुख व्यवस्थापक कोण असतो? तर मुख्याध्यापक किंवा प्राचार्य. शाळेतील नेतृत्वाची भूमिका कोण बजावतो? मुख्याध्यापक हा शाळेतील नेतृत्वाची भूमिका बजावतो. शैक्षणिक प्रशासन यात काय फरक आहे? ओके, शैक्षणिक प्रशासन व व्यवस्थापन यात काय फरक आहे? तर प्रशासन म्हणजे धोरणे तयार करते आणि व्यवस्थापन म्हणजे त्याची अंमलबजावणी करते. प्रभावी शैक्षणिक व्यवस्थापनासाठी कोणत्या कौशल्याची गरज असते? तर संवाद कौशल्य, नेतृत्व कौशल्य आणि निर्णय घेण्याची क्षमता. शैक्षणिक संस्थाचे उद्दिष्ट काय असते? विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधणे. नेतृत्वाचा किती प्रकार असतात? नेतृत्वाचे 3 प्रकार आहेत, लोकशाही, अधिकारवादी आणि लेझिस फ्रेस. लोकशाही नेतृत्वात काय होते? विद्यार्थी, शिक्षक आणि प्रशासनात यांचा सहभाग होतो. शिक्षकाचा व्यवस्थापनात काय सहभाग असतो? अध्यापनाबरोबर शाळेचे कार्य नियोजनात मदत करणे. कार्यक्षम व्यवस्थापनासाठी कोणती तत्त्वे आवश्यक असतात? स्पष्ट उद्दिष्ट, संसाधनाचे नियोजन आणि वेळेचे व्यवस्थापन. शाळा समितीचा उद्देश काय असतो? पालक, शिक्षक आणि समाज यांचा सहभाग वाढवणे. आराखडा म्हणजे काय? तर उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी ठरवलेली कार्यपद्धती. शाळेतील वेळापत्रकाचे महत्त्व काय आहे? उत्तर आहे विद्यार्थ्याचे आणि शिक्षकांच्या वेळेचे योग्य नियोजन. आत्मपरीक्षण का आवश्यक आहे? तर कामगिरी सुधारण्यासाठी. शाळेचे वार्षिक नियोजन कोणी करावे? मुख्याध्यापक आणि यांनी शिक्षकांच्या सहकार्याने.
कार्यशाळा आणि प्रशिक्षण याचे महत्त्व काय आहे? तर शिक्षकांची गुणवत्ता वाढवण्यासाठी. शैक्षणिक उपक्रमांचे मूल्यांकन कोण करते? मुख्याध्यापक व शाळा समिती. विद्यार्थी मित्रो, प्रश्न आवडत असल्यास सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्वांनी जे आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडला जे बेल आयकॉन आहे तर त्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायचं आहे. आणि जर या प्रश्नांची PDF तुम्हाला हवी असेल, ही PDF तुम्हाला मिळेल आपल्या Telegram चॅनलवरती, ते तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे. ओके, आपल्या Telegram चॅनलची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, शैक्षणिक व्यवस्थापनासाठी तंत्रज्ञानाचे महत्त्व कोणते? तर शैक्षणिक व्यवस्थापनासाठी या ठिकाणी तंत्रज्ञानाचे महत्त्व आहे कार्यक्षमतेत वाढ आणि वेळेची बचत होते. आराखड्यात उद्दिष्टे स्मार्ट असणे आवश्यक आहे. तर स्मार्ट म्हणजे काय? तर specific, measurable, achievement, relevant, time bound. प्रभावी मुख्याध्यापकाचे गुण कोणते आहे? निर्णयक्षमता, नेतृत्व आणि सहकार्य आणि प्रेरणा देणे. शाळेच्या शिस्तीत काय आवश्यक असते? तर नियमांचे स्पष्ट पालन व सहकार, सर्वांचा सहभाग. संघटनांचा उद्देश काय असतो? तर उद्दिष्टे साध्य करण्यासाठी कार्याची विभागणी. मनुष्यबळ नियोजन म्हणजे काय? तर योग्य ठिकाणी योग्य वेळेस योग्य व्यक्तीची नियुक्ती. शैक्षणिक व्यवस्थापनात फीडबॅकचे महत्त्व काय आहे? तर अध्यापन व अध्ययन सुधारण्यासाठी प्रतिक्रिया आवश्यक असते. शाळेतील माहिती व्यवस्थापन प्रणाली म्हणजे काय? तर शाळेतील सर्व माहितीचे संग्रहण, विश्लेषण आणि वापर करण्याची प्रक्रिया. पुढील प्रश्न, गुणात्मक शिक्षणासाठी कोणते घटक महत्त्वाचे असतात? तर प्रशिक्षित शिक्षक, उपयुक्त साधने आणि चांगले व्यवस्थापन. मुख्याध्यापकाचा पर्यवेक्षणातील मुख्य हेतू कोणता? तर अध्यापनाची गुणवत्ता वाढवणे व शिक्षकांना मार्गदर्शन करणे. नेतृत्व आणि व्यवस्थापन याच्यामध्ये काय फरक आहे? तर नेतृत्व प्रेरणा देते आणि व्यवस्थापन नियोजन व अंमलबजावणी करते. शिक्षकाच्या कार्यक्षमतेचे मूल्यांकन कसे करावे? निरीक्षण, विद्यार्थ्यांचा अभिप्राय आणि निकालांचे विश्लेषण करून. समस्या सोडवण्यासाठी कोणती प्रक्रिया वापरली जाते? सर्वप्रथम समस्या ओळखणे, त्यावरती पर्याय ठरवणे आणि उपाययोजना अंमलात आणणे. व्यावसायिक विकास कार्यक्रम म्हणजे काय? तर शिक्षकांचे कौशल्य व ज्ञान वाढवणारे प्रशिक्षण. शाळेच्या कार्यक्षमतेसाठी संवादाचे महत्त्व काय आहे? तर गैरसमज टळतात आणि सहकार्य वाढते. सामूहिक निर्णय प्रक्रिया म्हणजे काय? शाळेतील सर्व घटकांचा सहभाग असलेली निर्णय प्रक्रिया.
संचार कौशल्य म्हणजे काय? तर प्रभावीपणे बोलणे, ऐकणे, लिहिणे व समजून घेणे. निरीक्षण प्रकार कोणते असतात? औपचारिक आणि अनौपचारिक हे निरीक्षणाचे दोन प्रकार आहेत. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, आणि या प्रश्नांची जर तुम्हाला PDF हवी असेल तर आपल्या Telegram चॅनलला जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. योजना अंमलबजावणीसाठी कोणते टप्पे असतात? उद्दिष्ट निश्चिती, कृती आराखडा, अंमलबजावणी आणि पुनर्विलोकन. गुणवत्तेचे मोजमाप कोणत्या पद्धतीने करता येते? परिणाम, अभिप्राय व निरीक्षणाद्वारे. शिक्षक पालक संवाद कशासाठी आवश्यक आहे? तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षक पालक संवाद हा आवश्यक आहे. शाळा विकास आराखड्याचे घटक कोणते असतात? तर शैक्षणिक उद्दिष्टे, कृती योजना आणि संसाधन वापर. शाळेतील आपत्कालीन नियोजन म्हणजे काय? तर आपत्तीच्या वेळी सुरक्षितता व व्यवस्थापनासाठी योजना तयार करणे. संसाधन व्यवस्थापन म्हणजे काय? तर उपलब्ध संसाधनाचा कार्यक्षम वापर करणे. शिक्षकांचा कामावर व समाधानाचा शैक्षणिक परिणाम काय होतो? तर अध्यापन गुणवत्तेत वाढ होते. तणाव व्यवस्थापन शाळा व्यवस्थापनात कसे उपयुक्त आहे? तर कार्यक्षमता टिकवण्यासाठी. शाळेतील वाद कसे सोडवले जातात? तर संवाद, समुपदेशन आणि समजुतीद्वारे. शैक्षणिक उद्दिष्ट कोण ठरवते? तर शिक्षण मंडळे, शाळा समिती आणि शिक्षक मंडळ. शाळा विकास नियोजनात विद्यार्थ्याचा सहभाग का आवश्यक आहे? तर जबाबदारीची जाणीव व भागीदारी वाढते. टाईम मॅनेजमेंट म्हणजे काय? तर कार्यवेळेत पूर्ण करण्यासाठी वेळेचे नियोजन. प्रभावी शाळा व्यवस्थापनाचे निर्देशांक कोणते आहेत? विद्यार्थी प्रगती, शिक्षकांची कार्यक्षमता आणि पालकांचा सहभाग हे प्रभावी शाळेच्या व्यवस्थापनाचे निर्देशांक आहेत. शाळेतील बजेट नियोजनाचे महत्त्व काय? तर आर्थिक साधनाचा योग्य वापर सुनिश्चित करणे. शाळा आराखड्यात शिक्षकांच्या भूमिकेचे महत्त्व काय आहे? तर योजना अंमलबजावणीसाठी गुणवत्ता सुधारणा करणे. शाळा समितीचे अध्यक्ष कोण असतात? सामान्यतः पालक प्रतिनिधी. शाळेची प्रभावी वैशिष्ट्ये कोणती? तर सक्षम नेतृत्व, विद्यार्थी केंद्रित अध्यापन आणि मूल्यांकन प्रणाली ही शाळेची प्रभावी वैशिष्ट्ये आहेत. शाळेत समूह कार्य कशासाठी आवश्यक असते? ओके, शाळेमध्ये समूह कार्य कशासाठी आवश्यक असते? तर सहकार्य, सामंजस्य आणि संघभावना वाढवण्यासाठी. मॉनिटरिंग आणि इव्हॅल्युएशन यात काय फरक आहे? मॉनिटरिंग म्हणजे सतत देखरेख करणे आणि इव्हॅल्युएशन म्हणजे कार्याचे मूल्यमापन करणे. शाळेत ICTचा वापर व्यवस्थापनात कसा होतो? तर हजेरी, गुणनोंदणी, संवाद व अहवाल व्यवस्थापनामध्ये. कार्यक्षम मुख्याध्यापकाचे लक्षण कोणते? तर प्रेरणादायक नेतृत्व आणि सुसंवाद कौशल्य.
मुख्याध्यापक आणि शिक्षक यांच्यातील संबंध कसा असावा? सहकार्याशी संबंधित असावा, सुसंवाद आणि विश्वासावर आधारित असावा. शाळेतील नोंदी व अहवालाचे महत्त्व काय आहे? तर शाळेचे दस्तावेजीकरण व पारदर्शकता याकरता आहे. गुणवत्तापूर्ण शैक्षणिक वातावरण निर्मितीसाठी काय आवश्यक आहे? तर उत्तम शिक्षक, सुविधा आणि विद्यार्थी सहभाग. शैक्षणिक निरीक्षणाच्या पद्धती कोणत्या आहेत? त्याच्यामध्ये तीन पद्धती येतात: वर्गनिरीक्षण, अध्यापन विश्लेषण आणि फीडबॅक सर्वे. विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सर्वांना रिक्वेस्ट आहे, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि या व्हिडिओची PDF हवी असेल तर आपल्या Telegram चॅनलला जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. टीम टीचिंग म्हणजे काय? दोन किंवा अधिक शिक्षकांनी एकत्र अध्यापन करणे. शाळेतील प्रतिक्षेप धोरण म्हणजे काय? तर उद्भवलेल्या परिस्थितीवर तात्काळ प्रतिसाद देणारे धोरण. शाळेतील मूल्य शिक्षणाचे महत्त्व काय? तर विद्यार्थ्यांमध्ये नैतिकता व सामाजिक जाणीव निर्माण करणे, याकरता शाळेमध्ये मूल्य शिक्षणाचे खूप महत्त्व आहे. शैक्षणिक धोरण तयार करताना कोणते घटक विचारात घेतले जातात? तर सामाजिक गरजा, शैक्षणिक उद्दिष्टे आणि आर्थिक क्षमता. विद्यार्थ्याचा सहभाग वाढवण्यासाठी कोणते उपाय करता येतील? गटकार्य, प्रकल्प आणि सहशालेय उपक्रम. शिक्षकांच्या सेवा शर्तीचा शैक्षणिक व्यवस्थापनावर काय परिणाम होतो? समाधानकारक सेवा शर्ती कार्यक्षमतेत वाढ करतात. शाळेतील आरोग्य व स्वच्छता व्यवस्थापन का आवश्यक आहे? तर विद्यार्थ्यांचे आरोग्य टिकवण्यासाठी. शाळा स्वमूल्यमापनाचे उद्दिष्ट काय आहे? तर स्वतःच्या कामगिरीचे विश्लेषण करून सुधारणा करण्याकरता. शिक्षकांना प्रशिक्षण का आवश्यक आहे? तर नवीन कौशल्य व अध्यापन तंत्रे आत्मसात करण्यासाठी. पालकांची शाळेतील भूमिका काय असावी? सहभाग, सहकार्य आणि सूचना देणे. मुख्याध्यापक कसा नेतृत्व करावा? तर प्रेरणादायक, भागीदारी आधारित व संवादात्मक. शाळेतील इमारत व भौतिक सुविधा कोण ठरवते? शाळा समिती व प्रशासन विभाग. कार्यक्षम शाळा व्यवस्थापनासाठी आर्थिक सहाय्य कितपत उपयोगी आहे? तर या ठिकाणी कार्य सुलभ करते, वेळ व कागदपत्रांची बचत होते. शाळा व्यवस्थापनातील पारदर्शकता का आवश्यक आहे? तर विश्वास निर्माण करण्यासाठी व जबाबदारी निश्चित करण्यासाठी. शाळेतील संकट व्यवस्थापन म्हणजे काय? तर अनपेक्षित घटनांवर प्रभावीपणे नियंत्रण मिळवण्याची प्रक्रिया. शाळेतील निर्णय प्रक्रियेत लोकशाही पद्धतीचा फायदा कोणता? तर सर्वांचा सहभाग वाढतो व निर्णय परिणामकारक होतो.
शिक्षकांचे सशक्तीकरण का आवश्यक आहे? तर शिक्षण गुणवत्ता वाढवण्याकरता व आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी शिक्षकांचे सशक्तीकरण आवश्यक आहे. शाळेत विद्यार्थी प्रतिनिधी प्रणालीचा उद्देश काय? तर नेतृत्व कौशल्य वाढवणे व सहभाग सुनिश्चित करणे. वेळेचे व्यवस्थापन मुख्याध्यापकासाठी कसे उपयुक्त आहे? तर कार्यक्षमतेत वाढ व ताण कमी करतो. शाळेतील वार्षिक अहवालाचे महत्त्व काय आहे? तर वर्षभराच्या कार्याचे संक्षिप्त विश्लेषण व मूल्यांकन. शैक्षणिक व्यवस्थापनात सामाजिक संस्थांची भूमिका काय आहे? तर शाळेला सहकार्य, संसाधन व सामुदायिक सहभाग मिळतो. गुणवत्तापूर्ण शिक्षणाचे मुख्य आधार कोणते? तर शिक्षक, विद्यार्थी, अभ्यासक्रम आणि प्रशासन. सहशालेय उपक्रम व्यवस्थापनाचे उद्दिष्ट काय आहे? तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हे सहशालेय उपक्रम व्यवस्थापनाचे उद्दिष्ट आहे. शाळेतील नोंदी प्रकार कोणते आहे? उपस्थिती नोंद, प्रगतीपत्रक, नोंदनिधी आणि शिक्षण रेकॉर्ड. मुख्याध्यापक पालक संवादाचे फायदे काय आहेत? तर पालकांचा विश्वास वाढतो व विद्यार्थ्यांच्या प्रगतीस चालना मिळते. विविधतेतून एकता साध्य करण्यासाठी शाळा कोणती भूमिका बजावतो? तर सर्व जाती, धर्म व भाषांचे समान मूल्यांकन करून ऐक्य निर्माण करते. शाळेतील संकल्पना राबवताना शिक्षकांनी काय करावे? नियोजन, समन्वय व सक्रिय सहभाग. शाळेतील दैनंदिन कामाचे नियोजन कोण करते? मुख्याध्यापक व सहशिक्षक हे शाळेतील दैनंदिन कामाचे नियोजन करते. शाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक मूल्यमापन म्हणजे काय? तर त्यांच्या अध्ययन प्रक्रियेचे मोजमाप व विश्लेषण. शाळेतील लोकसहभाग म्हणजे काय? तर पालक व समाजाचा शाळेच्या कार्यात सहभाग. शिक्षकांना लीडर बनवण्यासाठी कोणते उपाय करावेत? नेतृत्व प्रशिक्षण, जबाबदाऱ्या देणे आणि प्रेरणा देणे. शाळेतील नैतिक व्यवस्थापन म्हणजे काय? तर प्रामाणिकपणा, जबाबदारी व नीतिमत्ता यांचे पालन म्हणजे शाळेतील नैतिक व्यवस्थापन होय. विद्यार्थ्यांच्या शिस्तीचे व्यवस्थापन कसे करावे? नियम स्पष्टपणे सांगणे, सकारात्मक बळकटीकरण आणि संवाद साधणे याच्या मदतीने आपण विद्यार्थ्यांमध्ये शिस्तीचे व्यवस्थापन करू शकतो. शाळेच्या कामकाजात गुणवत्तेचे मापन कोणते निकष आहेत त्याचे? तर निकाल, शिक्षक विद्यार्थी गुणोत्तर आणि त्यांचा सहभाग. शिक्षकांच्या कामगिरीचे मूल्यमापन आणि मूल्यांकनाचे घटक कोणते? तर अध्यापन गुणवत्ता, सहभाग व व्यावसायिक वर्तन. शाळेत तक्रार निवारण यंत्रणा का आवश्यक आहे? तर समस्या सोडवण्यासाठी व पारदर्शकता राखण्यासाठी. शाळेच्या विकासासाठी प्रमुख आव्हाने कोणती असू शकतात? आर्थिक अभाव, शिक्षकाची कमतरता.
आणि पालकांचा सहभाग कमी असणे. शेवटचा प्रश्न विद्यार्थी मित्र या ठिकाणी, 21व्या शतकातील शैक्षणिक व्यवस्थापनात कोणती कौशल्य आवश्यक आहे? एक म्हणजे डिजिटल साक्षरता, नेतृत्व, नवोपक्रम आणि संवाद कौशल्य हे खूप आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, जर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे. आणि जर तुम्हाला याची PDF हवी असेल, ओके, जर तुम्हाला याची PDF हवी असेल तर PDF मिळवण्यासाठी आपलं Telegram channel join करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.